Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
औंधसह वंचित एकवीस गाव सुधारित पाणी योजनेला राज्यपालांची मंजुरी. औंधसह एकवीस गावांना तीन वर्षाच्या आत पाणी देणारच, ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे. मागील सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून औंधसह वंचित एकवीस गावचा पाणी प्रश्न हा खटाव तालुक्यातील सर्वात मोठा पाणी प्रश्न काही कारणास्तव रेंगाळत राहिला असून औंधसह सभोवतालच्या सर्व वंचित गावातील ग्रामस्थांची, विशेषतः महिलांची पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी होणारी हेळसांड कायम माझ्या मनाला लागून राहिली होती. दोन चार वेळा पाणी संघर्ष समिती व ग्रामस्थांनी माझ्या कानावर ही गोष्ट घातली होती, परंतु काही राजकीय स्थानिक नेत्यांच्या श्रेयवादापोटी तसेच स्थानिकांनी या योजनेसंदर्भात पाठपुरावा करण्याची संधी माझ्याकडे येऊ दिली नव्हती. मात्र मागील काही महिन्यांपूर्वी औंधसह वंचित एकवीस गाव पाणी संघर्ष समिती व पदाधिकारी यांनी मला लेखी निवेदन देऊन काहीही झालं तरी भाऊ तुम्हीच यामध्ये लक्ष घालून ही योजना पूर्ण करा असं सांगितलं. त्या अनुषंगानं मी या परिसरातील पाण्याचा गंभीर प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचं पाणी संघर्ष समिती व ग्रामस्थांना आश्वासन दिलं. माण खटावच्या जनतेनं माझ्यावर एवढं प्रेम केलं, मला चार वेळा सलग आमदार केलं आणि आता तर ग्रामविकास मंत्रीपद मिळालं, तर माझे राजकारणातील गुरु नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा खातं मिळालं. या सर्व योगायोगाच्या पाठीमागं केवळ माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचा मोठा आशीर्वाद आहे. औंधसह वंचित एकवीस गावं पाणी योजनेला राज्यपाल यांनी मंजुरी दिली असून येत्या तीन वर्षाच्या आत ही योजना पूर्ण करून माण खटाव कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करणारच असा मोठा आत्मविश्वास राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. दहिवडी तालुका माण येथील विश्रामगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री नामदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी शासकीय अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, गावोगावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मला वाटतंय राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानंतर पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांशी या ठिकाणी बोलतोय. सविस्तर आज संध्याकाळी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे आणि आज बोराटवाडीला आपण सगळ्यांनी यावं हे निमंत्रण पहिल्यांदा आपल्याला देतो. त्यासोबत मी आज बोलवायचं कारण एवढं आहे की गेल्या अनेक दिवसापासून औंध सोळा आणि आता एकवीस गावांचा पाण्याचा प्रश्न पेंडिंग होता. त्या पाण्यासंदर्भात अनेक वेळा आंदोलनं झाली, अनेक नेत्यांनी आश्वासनं दिली आणि काही लोकांनी बेगडी प्रेम दाखवून, खोटं प्रेम दाखवून या योजनेचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला. दोन हजार तेरा चौदा साली या योजनेसंदर्भात काही उपोषण झालं होतं. ते उपोषण झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आणि तत्कालीन राज्यपाल यांच्यासोबत आपण बैठक केली होती. खास करून राज्यपाल महोदयांनी शिष्टमंडळाने आम्हाला सगळ्यांना वेळ दिला होता आणि तसं पत्रही आम्हाला दिलं होतं. त्यावेळी या उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करावी आणि हे उपोषण सोडवून त्यांना राज्यपालांसोबत बैठक करावी हा आमचा संकल्प होता. परंतु त्यावेळी राजकीय परिस्थिती अशी होती की तत्कालीन नेत्यांनी या पाणी योजनेच्या संदर्भात जयकुमार गोरेंना श्रेय मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि मी पोचायच्या आत पाच मिनिटं उपोषण सोडून रिकामे झाले. आणि तेव्हापासून आज अखेर या पाणी योजनेवर कधी त्यांनी एक शब्द काढला नाही, कधी चर्चा केली नाही, कधी काय चाललंय याचाही विचार केला नाही. परंतु सातत्याने औंधसह सोळा आणि आत्ताच्या एकवीस गावांना पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका मी मांडत होतो आणि त्या भूमिकेसाठी आपण प्रचंड प्रयत्न केले, मेहनतही केली. मला सांगायला आनंद होतो की पहिल्या टप्प्यामध्ये औंधसह सोळा गावांना आणि आत्ताच्या एकवीस गावांना साधारण सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध झालं आणि ते पाणी उपलब्ध झाल्यानंतर या पाणी योजनेला मान्यता घेण्यासंदर्भात चा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारकडे गेला आणि एस एल टी सीची मान्यता घेत असताना, एम डब्ल्यू आर आर एची मान्यता घेत असताना ही योजना कंप्लीट नवीन आहे आणि या नवीन योजनेसाठी राज्यपालाची मान्यता घेतली पाहिजे अशा पद्धतीची क्वेरी काढून तो प्रस्ताव आला होता. आणि तसा राज्यपालाकडे महाराष्ट्र सरकारकडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नात हा प्रस्ताव आम्ही राज्यपालाकडे पाठवला आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आम्ही सगळेच असू, आम्ही सगळ्यांनी त्या प्रस्तावाचा फॉलोअप केला. त्यावेळी आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होते आणि जलसंपदा खात्याचे मंत्री होते. आता मुख्यमंत्री झाल्यानंतर सरकार स्थापनेच्या वेळी सुद्धा आम्ही राज्यपालांच्या भेटीच्या वेळी राज्यपालांना त्या प्रस्तावाची आठवण करून दिली होती आणि मागच्या तीन चार दिवस चार पाच दिवसापूर्वी राज्यपालांच्याकडून संबंधित औंधसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला मान्यता मिळालेली आहे आणि आता नव्यानं ही योजना आता महाराष्ट्र सरकारच्या मान्यतेसाठी आलेली आहे. या योजनेतला सगळ्यात अवघड आणि सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा होता तो राज्यपालांच्या मान्यतेचा, त्या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आम्हाला यश आलंय आणि औंधसह एकवीस गावांच्या पाणी योजनेला आता राज्यपालांनी मान्यता दिलेली आहे आणि ही मान्यता मिळाल्यानंतर आता या गावाचा स्वतंत्र योजना आम्ही शासनाकडं सर्वे होऊन सगळ्या बाकीच्या तयारी आमची झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालखंडामध्ये आठ तारखेला संबंधित योजनेसंदर्भात संबंधित खात्याचे मंत्री आदरणीय विखे पाटील साहेबांच्या सोबत आपण बैठक लावलेली आहे आणि औंधची पाणी योजना तातडीने मार्गी लागली पाहिजे, त्या योजनेला शासनाची मान्यता आता घ्यायला लागेल, ती मान्यता घेण्यासंदर्भातली कारवाई आम्ही आता करतोय. उपोषण करताना नाही, ते कार्यक्रम पा, पाणी पे चर्चा हा कार्यक्रम पाणी संघर्ष समितीने आयोजित केलेला होता आणि या पाणी संघर्ष समितीनं मला निमंत्रण दिले की भाऊ, लोकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहेत, लोकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा होत आहेत, लोकांच्या मध्ये गैरसमज होत आहेत, तेव्हा भाऊ आपण जर म्हणत असाल तर आम्ही एक पाणी पे चर्चा पाणी पे चर्चा आम्ही आयोजित करतो आणि ती चर्चा आम्ही औंध त्या भागातलं सगळ्यात मोठं गाव आहे त्या चौकामध्ये आम्ही ती चर्चा करतो आणि लोकांना निमंत्रित करतो. लोकांना या संदर्भात काय प्रश्न असतील, लोकांच्या काय अडचणी असतील, लोकांना याच्या संदर्भात काय बोलायचं असेल तर त्या व्यासपीठावर खुली चर्चा व्हावी आणि त्यातून या योजनेच्या संदर्भातले जे समज गैरसमज आहेत ते दूर व्हावेत आणि योजनेची नेमकी सध्याची परिस्थिती काय ते समजावं, यासाठी ते पाणी पे चर्चा झालेली होती. पाणी पे चर्चामध्ये जो जो प्रश्न लोकांनी विचारला त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं होतं आणि जे जे उत्तर दिलं त्या त्याप्रमाणे या योजनेचं काम आता पुढे चालू आहे आणि त्या त्या टप्प्यावर ते पाणी पाणी योजनेचं काम पुढे जाईल. आणि मी जो शब्द दिला होता की तीन वर्षाच्या आत औंधसह एकवीस गावांना पाणी योजना मंजूर होऊन प्रत्यक्षात काम होऊन पाणी पाण्याची योजना पूर्णत्वाकडे जाईल अशी परिस्थिती होईल, त्याच्यामध्ये कुठलीही शंका घेण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही किंवा राहणार नाही. या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. सुदैवानं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून आदरणीय विखे पाटील साहेब काम करतायत आणि राज्याचा ग्रामीण विकास मंत्री म्हणून या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतोय. त्यामुळं आता कुठलाही प्रश्न राहणार नाही. औंधची योजना शंभर टक्के आता आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करू.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.